6 जानेवारी या पत्रकार दिनाचे औचित्य साधून ठाणे जिल्हा वृत्तपत्र लेखक संघातील वृत्तपत्र लेखक व पत्रकारांचा जनजागृती सेवा संस्थेच्या वतीनं सत्कार. कल्याण, गुरुनाथ तिरपणकर. जनमनाचा कानोसा घेणारा वृत्तपत्र लेखक आणि पत्रकारितेतील एक अविभाज्य घटक आहे. पत्रलेखक राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक अशा विविध विषयांवर सडेतोडपणे आपल्या लेखनशैलीद्वारे विचार व्यक्त करत असतो. आता बरेचसे वृत्तपत्र लेखक, कवी, पत्रकार, संपादक आहेत आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. 6 जानेवारी या पत्रकार दिनाचे औचित्य साधून जनजागृती सेवा संस्थेच्या वतीनं ठाणे जिल्हा वृत्तपत्र लेखक संघातील पत्रकार, वृत्तपत्र लेखक, कवी यांचा छोटेखानी सत्कार समारंभ कल्याण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे अँटीपायरसी सेलचे तपाशी अधिकारी रामजीत गुप्ता सर आणि समता साहित्य अकादमीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, राष्ट्रपती पदक पुरस्कारप्राप्त दिलीप नारकर सर यांचे संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी शाल, श्रीफळ, भेटवस्तू, गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर ठाणे जिल्हा वृत्तपत्र लेखक संघातील पत्रकार, कवी, वृत्तपत्र लेखक प्राध्यापक उदय सामंत, विवेक मालशे, दिवाकर गोळपकर, सुनील इंगळे, नाना म्हात्रे, RN Pinjari, Sudhakar Kamble, Sunil Zalke, Manohar Gaikwad, Anandrao Desai, BD Gaikwad, Asha Padwal, Surekha Gawande, Anita Kalaskar यांचा प्रमुख पाहुणे रामजीत महादेव गुप्ता व दिलीप नारकर यांच्या हस्ते शाल, नोट, डायरी, कुलकर्णी ब्रदरचे पॉकेट कॅलेंडर, संस्थेचा अहवाल, गुलाबपुष्प, पेन बॉक्स अशा स्वरूपात आकर्षक सन्मानपत्र प्रदान करून यथोचित सत्कार करण्यात आला. आणि यावेळी दिवाकर गोळपकर, प्राध्यापक उदय सामंत, सुनील झळके, अनिता कळसकर यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डोंबिवली येथील मिठाईचे व्यापारी कुलकर्णी ब्रदर्स, सामाजिक कार्यकर्त्या कल्याण वाक्कर, सुनील इंगळे, संस्थेचे खजिनदार दत्ता कडुलकर यांचे विशेष सहकार्य लाभले. शेवटी संस्थेच्या विनंतीला मान देऊन सर्व मान्यवर उपस्थित राहिल्याबद्दल अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर यांनी सगळ्यांचे आभार मानले.
तर त्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि मला त्यांनी त्यांच्या जनजागृती सेवा समितीच्या ग्रुपवर सक्रिय सभासद म्हणून घेतलं, त्याबद्दलही त्यांचे आभार. आणि विशेष म्हणजे ते नेहमीच प्रत्येक महिलांचे आणि पुरुषांचे कार्यक्रम घेत असतात आणि आज सर्व इथे ज्येष्ठ आहेत, चला मलाही आज ज्येष्ठ झाल्याचा भास झाला. सरांनी भरपूर आपल्याला लेक्चर दिलं, राजकारण, साहित्यिक. मला थोडंसं एक म्हणायचं होतं, तुम्ही जे बोलले की आत्ताचे नवीन लेखक लिहितात, तर मला काय वाटतं, ते पण लेखक होते, ते पण कवी होते, पण नवीन लोकांना थोडी तरी संधी मिळायला पाहिजे. ते पण लेखक आज नाही उद्या होणार आहेत ना, एकदम त्यांना नाकारून नाही चालणार. कधीतरी आपण पण निसर्गाप्रमाणे वाढत जातो, तसं त्यांना पण संधी द्यावी. कशाला उगाच त्यांचं प्रोत्साहन देत द्यावं, त्यांना मागे नाही खेचू, एवढंच मला म्हणायचंय सर.
गुरुनाथ तिरपणकर गुरु म्हणतो.
तर हे जे काय आयोजन केलं आणि त्यामध्ये या सगळ्या लेखणी बहादरांना, लेखणी बहादर, वृत्तपत्र लेखक आणि पत्रकार हे लेखणी बहादर असं मी समजतो. एक सामाजिक भान ठेवून करणारे हे सगळे लेखन करणारी ही मंडळी आज या निमित्तानं एकत्र आली आणि या सगळ्यांचा सत्कार म्हणून करावा हा एक योगायोग आहे. त्याची जी काही संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून त्याने हा सत्कार केलेला आहे. त्या सत्काराबद्दल बोलायचं झालं तर सत्कार तर भरपूर होत असतात, परंतु आपल्या माणसाने आपल्या माणसांचाच केलेला सत्कार हा सगळ्यात मोठा असतो. जसं राष्ट्रपती पदक मिळालेले नारकर म्हणाले की राष्ट्रपती पदक मिळताना मला जेवढा आनंद झाला नाही तेवढा आज ह्या लेखणी बहादरांच्या कार्यक्रमाला येऊन आनंद मिळाला. त्यांना त्याने एक व्यक्त केलं आपलं मत, मी सुद्धा त्याचप्रमाणे व्यक्त केलं करतो की
जे आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ याच्यावरती आज हे संपूर्ण लोक साम्राज्य डिपेंडंट आहे, अवलंबून आहे. पण 140 कोटी लोकांचा ते म्हणतात ना स्वातंत्र्य निर्भर करतंय, त्याचे मुखत्यार खरं तर तुम्ही आहात. आणि म्हणून त्यामुळे या कार्यक्रमाला मला यायची ही संधी सरांनी दिली. अफाट अफाट अत्यंत इतका आनंद मला या गेल्या वर्षभरात मिळाला नव्हता. अनेक म्हणजे राष्ट्रपती पदक जरी मिळालं तेव्हा जो आनंद झाला त्याहीपेक्षा कितीतरी पटीने मला तुमच्याशी भेटल्यावर झाला, याचा मला अभिमान वाटतो. कारण एवढे पत्रकार मी पाहिले नव्हते. आज खरंच हा सुदैवाचा भाग असा आहे आमच्या दृष्टीने, कारण जनतेच्या समस्या, त्यांचे आवाज, त्यांच्या ज्या काही बाबी आहेत या सगळ्या वरपर्यंत पोचणार कशा? ग्रामपंचायतीपासून सुरू झालेला हा जो पाण्याचा झरा आहे आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाणारा आणि त्यामध्ये भारताची प्रतिमा चांगली उंचावणं, लोकांच्या समस्यांचं निराकरण करणं, प्रश्न सोडवणं, अफाट आवाज उठवणारे तुम्ही सगळे पुण्यवान भाग्यवंत मंडळी. समाज तुमचा खरंच कायमचा ऋणी आहे, कारण लोकशाही जी टिकली आहे ही तुमच्या आवाजामुळे टिकली आहे.